मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी. आज आझाद मैदान मुंबई येथील अर्थसंकल्पीय अधिवेशन धरणे उपोषण आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहताय तुम्ही, आज रविवार पंचवीस फेब्रुवारी असल्यामुळे विधान भवन, मंत्रालय, सर्व शासकीय आस्थापना आज बंद आहे, शनिवार रविवार. त्यामुळे आज मैदानावर सध्या तरी कुठलीच गर्दी नाही आणि दुपारनंतरही काही जास्त मोजके लोक येतात या ठिकाणी. बघताय तुम्ही, सर्व आझाद मैदान शांत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत पुनश्च एकदा विनंती करतोय की आपल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात, आर्थिक मागण्यासंदर्भात आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आपल्याला वेतन आयोग लागू झाला पाहिजे, तो पण सेवा ज्येष्ठतेनुसार मागील फरकासहित, आणि तो वेतन आयोग आपण उपभोगण्यासाठी आपलं एस टी कर्मचाऱ्यांचं भविष्य, एस टी महामंडळाचं भविष्य अबाधित राखण्यासाठी एस टीचं खाजगीकरण पहिल्यांदा थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना मी या व्हिडिओमार्फत विनंती करतोय की तुम्ही सर्वांनी आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहायचं. तुम्ही पाहताय, कुठलीच संघटना तुमच्या लढ्याशी प्रामाणिक राहिलेली नाही. संप काळात त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं. तुमच्या विचारावर, तुमच्या मागण्यावर, तुमच्या भविष्यावर कुऱ्हाड चालवण्याचं काम या सर्व प्रस्थापित संघटनांनी केलेलं आहे आणि आजही तेच षडयंत्र घेऊन प्रत्येक संघटना त्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठल्यागत करत आहे. कुठली बी संघटना घ्या, ती फक्त तुमची दिशाभूल करत आहे. ते म्हणतायत की एस टी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. मित्रांनो, एकतर सर्व संघटनांनी जाहीर करावं की एस टी कर्मचाऱ्यांना वेतन वेतन वा म्हणजे सातवा वेतन आयोग नको किंवा वेतन आयोग नको, आम्हाला पगारवाढ द्या. तर ही पगारवाढ जर अशी आपण मागितली तर आपल्याला कायमस्वरूपी सरकारच्या आणि ह्या संघटनेच्या <clears throat> दावणीला पट्टा बांधून राहावं लागेल. आणि जर वेतन आयोग लागू झाला तर परत वारंवार आपल्याला कुठल्याच प्रकारची मागणी करण्याची गरज सरकार दरबारी राहणार नाही, ना संघटनेच्या दावणीला आपल्याला पट्टा बांधून राहण्याची गरज नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना मी या व्हिडिओमार्फत विनंती करतोय की मित्रांनो, या ठिकाणी एवढी मातब्बर संघटना देखील आझाद मैदान बसलेले मोजके चाळीस पन्नास कार्यकर्ते असतात त्यांचेच.
मला असं वाटतं की आपली संघटना विरहित व्यासपीठावरचे कर्मचारी या ठिकाणी हजारोच्या संख्येनं कमीत कमी इथं उपस्थित राहायचे मित्रांनो. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे किंवा उद्याच्याला पण सोमवारी सुरुवात होईल. त्यामुळं आचारसंहिता बारा बारा मार्चला लागू होणार आहे. एकदा आचारसंहिता लागू झाली की पुन्हा आपल्याला काही मागता येणार नाही आणि सरकारची जरी द्यायची इच्छा असली तर ते त्यांना देता येणार नाही मित्रांनो. त्यामुळं जे काय करायचं आहे ह्या चार पाच दिवसामध्ये तुम्ही सर्वांनी प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागातून, प्रत्येक आस्थापना असेल, विभागीय कार्यशाळा असेल, विभागीय कार्यालय असेल, प्रत्येकानं आपापल्या इमाने इतबारीनं कमीत कमी आठवडी सुट्टी गाठून तरी किंवा रितसर सुट्टी घेऊन या ठिकाणी येणं होत असेल तर या, अशी बळजबरी कुणाला नाही, तरी पण तुम्ही आल्यानं आपल्या हक्काचा वेतन आयोग आपल्या पदरात पडल. त्याचं कारण असं आहे की आपण या ठिकाणी बहुसंख्येनं जर उपस्थित राहिलो संघटना विरहित एस टी कर्मचारी तर सरकारवर निश्चितच या अधिवेशन काळामध्ये दबाव पडल आणि सरकार आचारसंहिता आणि लोकसभा निवडणुकीची दाहकता बघून एस टी कर्मचाऱ्यांच्या बाजूनं सातवा वेतन आयोग देऊ अशा पद्धतीमध्ये वक्तव्य करल आणि जी आर देखील काढल. त्यामुळं माझी समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांना विनंती आहे आणि ज्या संघटनेतील प्रतिनिधींना, ज्या संघटनेतील पावती सभासदांना या व्यासपीठावरून विचार पटत असतील तर त्यांनी देखील या संघटनाविरहित व्यासपीठावर येऊन आपलं म्हणणं मांडायचं आहे. तर मी सर्वांना परत एकदा विनंती करतोय की आपल्याला वेतनवाढ नको आहे तर आपल्याला वेतन आयोग हवा आहे. एकदा का आपल्याला वेतन आयोग हवा लागू झाला तर आपल्याला वारंवार सरकारकडे परत परत त्याच गोष्टी मागण्याची गरज राहणार नाही. आणि या ठिकाणी समस्त संघटना त्यांची दुकानदारी सांभाळण्यासाठी फक्त आणि फक्त एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून सरकारच्या पायरीवर बसून सरकारची थोडक्यात मर्जी सांभाळण्यासाठी, आमदार खासदारांची मर्जी सांभाळण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाप्रमाणे वेतन द्या म्हणतात, वेतन आयोग द्या म्हणत नाहीत. कारण की जर वेतन आयोग लागू केला तर ह्यांची दुकानदारीला एवढं महत्त्व राहणार नाही, कर्मचारी ह्यांना विचारणार नाही. यामुळं हे फक्त कर्मचाऱ्यांना पगारवाढ द्या म्हणतात वेतन आयोगाप्रमाणे आणि ना की वेतन आयोग. त्यामुळं मित्रांनो, आपल्या घामाच्या, आपल्या कष्टाचा जो काय मोबदला आपल्याला मिळवून घ्यायचा आहे तो म्हणजे वेतन आयोग. त्यासाठी मी परत एकदा समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आव्हान करतोय मित्रांनो की तुम्ही आझाद मैदानावर या. वेळ खूप कमी आहे, मी जीवाचं रान तयार करायला तयार आहे तुमच्यासाठी, परंतु तुम्ही आझाद मैदानात येणं हे गरजेचं आहे, कारण की तुमच्या सर्वांच्या एकजुटीशिवाय कुठलीच गोष्ट आपल्याला मिळणं शक्य नाही किंवा अबाधित राहणं शक्य नाही. मित्रांनो, बस आजचा आंदोलन उपोषणाचा आपला चौथा दिवस आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व समस्त एस टी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानाकडे यायचं आहे. धन्यवाद.